नमस्कार, easy rangoli 51 या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण दिवाळीसाठी तुम्ही आवर्जून काढू शकता अशी ही रांगोळी आज आपण बघणार आहोत. तर आपल्या रांगोळीचं नाव आहे laxmi ashtadala padma kamal rangoli. तर अतिशय शुभ अशी ही रांगोळी आहे. तर चला तर मग रांगोळीसाठी लागणारे आपण ठिपके काढून घेऊयात. तर सुरुवातीला आपल्याला मधोमध एक ठिपका काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर त्याच्या आजूबाजूला आपल्याला 11 ठिपके आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने वर व खाली काढल्यानंतर आपल्याला समोर पण याच पद्धतीने ठिपके काढून घ्यायचे आहेत. तर प्रत्येकी 11 ठिपके येतील आणि जर मधल्या ठिपक्याला आपण घेतलं तर म्हणजे सर्व बाजूंनी आपले 23 ठिपके येतात. तर इकडे जो पहिल्या लाईनीतला आपण पहिला ठिपका घ्यायचा आहे, त्याच्यानंतर आपल्याला डायरेक्ट सहाव्या ठिपक्याला त्याला जॉईन करत जायचं आहे. परत दुसऱ्या लाईनीतला पहिला ठिपका घ्यायचा आहे, तिसऱ्या लाईनीतल्या सहाव्या ठिपक्याला त्याला जॉईन करत जायचं आहे. अशा पद्धतीने पहिलं आणि सहाव्याचं कॉम्बिनेशन आपल्याला तयार करायचं आहे. आता इकडे तुम्ही बघू शकतात की त्यानंतरचे जे सर्व ठिपके होते ते सहाव्या ठिपक्यानंतर सातवा, आठवा, नववा अशा प्रत्येक ठिपक्याला आपण जॉईन करत गेलो आहे आणि त्या पद्धतीने आपलं पॅटर्न तयार होतं. मागच्या व्हिडिओमध्ये आपण कमळाची रांगोळी बघितली होती. तर ठिपक्यांच्या साहाय्याने कमळाची रांगोळी, कमळामध्ये काढलेली देवीचे पावलं ही रांगोळी कशी काढायची दिवाळीला, ती देखील तुम्ही रांगोळी आवर्जून काढू शकता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी. तर त्याचा व्हिडिओ तुम्ही आय बटनवर क्लिक करून बघू शकतात किंवा त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन भेटून जाईल. तर अशा पद्धतीने ही रांगोळी आता आपली बऱ्यापैकी एक साईडने काढून झालेली आहे. तर ज्या पद्धतीने आपण एका साईडला काढलं फक्त त्याच पद्धतीने आपल्याला याला जॉईन करत जायचं आहे. म्हणजे पहिला जो ठिपका होता ते आपल्याला सहाव्या ठिपक्याला जॉईन करत जायचं आहे. अशा पद्धतीने पॅटर्न आपण लक्षात ठेवला, मग जो दुसरा ठिपका येईल तो सातव्या ठिपक्याला, तिसरा येईल तो आठव्या, अशा पद्धतीने आपलं हे पॅटर्न तयार होत जातं. रांगोळी दिसायला फारच अवघड दिसते, पण काढायला ही रांगोळी खूपच सोपी आहे. म्हणजे आपल्याला जर कळालं की पहिला जो ठिपका होता तो नेमकं बाजूच्या 11 ठिपक्यांमध्ये कोणत्या ठिपक्याला जोडायचं आहे, तर त्या पद्धतीने अगदी सहजरित्या आपण ही रांगोळी काढू शकतो. तर laxmi ashtadala padma kamal ही रांगोळी तुम्ही दिवाळीच्या दिवशी आवर्जून काढा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असल्यास नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.